नमस्कार बहीण भावांनो, मी आले आत्ताच, थोडा वेळ झालं. मी म्हणजे मम्मीकडनं पण घरातनं निघून गेलते, तर मी आले आत्ता थोडा वेळ झालं, म्हणजे साडेआठ नऊ वाजता मी घरी आले. आता ग आन म्हणजे रात्रीचं आले. मम्मीने फोन केले खूप, तर म्हणलं तिला नको गोष्ट टेन्शन, म्हणून मी तिचा फोन उचलला तर ती खूप रडत होती. म्हणून मी तिच्या त्या रडण्याचं ऐकून मला इतकं वाईट वाटलं, म्हणून मी नाही का आले परत. नाही तर मला मी आलेच नसते. मी खरंच विचार केला होता की मला यायचंच नाही घरी, मी तिकडंच कुठं राहिले असते, बघितलं असतं काय काम वगैरे दिवसभराचं कोणाला विचारून. पण मम्मी खूप रडत होती फोनवर आणि मी ते रेकॉर्ड पण करायचं विसरले का तर ते इतकी रडत होती. आणि ते मुलगा पण मला त्रास देत होता, त्याला भूक लागली होती, मला पण लागलेली. मी काल दिवसभर जेवण नव्हते केलं, माझी तब्येत पण खराब होते, म्हणून मी मेडिकलमधनंच गोळी घेतली. तिथं मेडिकलवाले ओळखीचं आहे एक, तर तिथनं मेडिकलमधनं गोळी घेतलेली आणि तशीच मी गोळी खाल्लेली डोकं दुखायची, तर ती खाऊन मी तशीच उपाशी पोटी खाल्ली मी ती गोळी. तर मला अजून कसं तरी व्हायला लागलं, चक्कर वगैरे नाही का असं फिरायला लागलेलं. तरी पण मी तिथंच बसले आणि मम्मीचा खूप वेळ झाला फोन येत होता, म्हणून मी फोन उचलला आणि मग बोलले. तर तिचा रडण्याचा आवाज ऐकून मला इतकं वाईट वाटलं. मग म्हणलं जाऊ दे, नको उगाच तिला त्रास, आमच्या मग कशाला उगाच तिला त्रास. काय गं मम्मी सांग.
कुठे गेली होती का तू काल? हां, किती जीवाला टेन्शन बरं, तू इकडं तिकडं जातेस हिंडतीस.
आता गेलते गेलते
हां, तुला म्हणले घरच्या बाहेर जाऊ नको. कशाला गेली होती बरं तू? कुठे गेली होतीस तू काल?
आता गेलते, मला तर यायचंच नव्हतं खरी गोष्ट.
अगं, आमच्या जीवाची किती लायलाय होती जीवाची बरं.
मग तुझ्यामुळंच मी आले मम्मी.
हां, आमच्या जीवाचं बघावा का तुमचं बघावा?
बघितलं ती काल तू नव्हतीच घरी, तू असती ना तर इतकं झालंच नसतं. तुम्ही मला तिच्याकडं काल ती काय म्हणत होती बहीण भाऊ, मी तर रेकॉर्ड तर केलं आहे, पण त्याच्या आधी मी तर किचनमध्ये येते आणि बघा इथं दरवाजा आता लावलेला आहे, इथं तिचं आहे, तर तिथं येऊन मला तिने बघितलं, लक्ष नाही देत.
तिच्याकडे तू लक्ष देत जाऊ नको ना. पण तू
तिथं येऊन काय, मी तर आले किचनमध्ये जेवण, इथं जेवण घ्यायला किचनमध्ये आले, इथंच दरवाजा आहे. तिथनं तिला कळालं की लगेच का घालून पाडून काय पण बोलणार न, आली नवऱ्याला सोडून दोन दिवस झालं असं तर काय ना काय उगाच बोलणार. मी किती सहन करणार. मी के दोन दिवस म्हणजे थोडं थोडं ऐकत होते आणि काल पण तिथं तर लयच चाललेलं, म्हणून मग मी काल गे डायरेक्ट व्हिडिओ काढले आणि गेले आणि मग रागाने मी तिकडे निघून गेलते, म्हणून गेलते ग मी.
तू आली तर तू आपल्या इकडे बस जा, तिच्याकडे लक्ष देत जाऊ नको ना तू.
मी तर किचनमध्ये आलते ग, बघितलं ना दोन दिवस इथं तर काय म्हणते नवऱ्याला सोडून आली असं तसं काय काय.
तू कशाला तिच्याकडे लक्ष देतीस तू?
तू नव्हतीस ऐकायला, इथं व्हिडिओ काढला काढायला लागले आणि म्हणते नवऱ्याला सोडून आली दोन दिवस इथं राहती. मी तर बघितलं की लगेच कॅमेरा चालू.
मग मला मला सांगायचंच ना तू, ती काय म्हणली, तुझा नवरा काय बोलला काय नाही ते सांगायचं मला, म्हणजे कळालं असतं ना.
मला तू नव्हतीस, तू नव
तू उगाच उगाचच तू तिकडं बोललं हे काय झालं म्हणून टेन्शनमध्ये गेलीस. मला वाटलं काय झालं काय नाही. मी किती रडत बसले बरं काल, किती आमच्या जीवाला भोर बरं तुला ते.
तू नव्हतीस घरी, तू घरी नव्हतीस,
हा, रात्रीचे आठ वाजले तरी घरी नाही, सगळ्या ह्याच्यात बघते, इकडं बघते, तिकडं बघते. हा, काय करायचं बरं मग तू सांग बरं.
मी तू नव्हतीस घरी. मी म्हणलं मम्मीला कळाल्यावरती ते तिला टेन्शन येईन, पण मी काय करू सांग, म्हणून मी फोन पण उचलत. मला आहे ना वाटत होतं वाईट, पण मी फोन स्विच ऑफ करणार होते, पण
लहान लेकरूच जवळ संग. हा लेकरू बी आमच्या जवळ नव्हतं. लेकरू असतं म्हणलं असतं की येईन ती परत लवकर म्हणून शानी. हा इकडं तिकडे भटकत बसलीस बरं तू.
आता नाही, आता नाही जाणार, चुकलं माझं.
किती बघत बघत हिंड हिंडले मी रात्री बी.
मी तुझ्यामुळंच आले. मेन मेन गोष्ट म्हणले ना, मी ह्याच्यामुळंच आले. केला का सुदेशने एक सुद्धा मला फोन केला कुठेस म्हणून काय म्हणून?
फोन करते, फोन करून करून परेशान झाले, पण तरी तुझा फोन पण उचलायला तयार नाही तू.
तुम्ही फोन केलेच नाही, पण सुदेशला सुदेशने एक सुद्धा फोन केला का? त्याला तर कळालंच असेल, हिने सांगितलंच असेल ना घर सोडून गेली. दोन दिवस तीन दिवस झाले मी तर त्याच्याकडे राहत नाही काय नाही, त्याला सोडून तर आले. पण त्याला तर हिने सांगितलं असेल ना, केला का त्यांनी एक तरी फोन केला मला?
मला पण फोन नाही केला, मला माहितीच नाही ना तुमचं काय झालंय काय नाही, तर माहितीच नव्हतं मला. म्हणलं आता असेल बाहेर असन, बघते जाऊन, बाहेर पण नाही, लहान लेकरू पण जवळ नाही, अंधार पडाय, सात वाजले तरी पोरगी घरात नाही, कुठे गेली म्हणून मला माहितीच नव्हतं. माझ्या जीवाला घोर किती बरं एवढा. त्याने मला फो सुदेशने मला फोन केला होता की आत्या तिथं आहे का म्हणून शानी. मला माहीत नव्हतं की तू तिथं आहे का इथं आहे म्हणून. मला वाटलं असं तिकडंच तू गेली याची बोलवलं असं म्हणून शानी फोन केला तर
नाही, त्याने मला नाही फोन केला पण.
मला केला होता ना फोन, बघ म्हणून शानी. मी म्हणलं नाही इथं नाही. मग सात वाज सहा वाजले, सात वाजले, म्हणलं असं बाहेर खेळत असेल. सात वाजता परत फोन केला त्यांनी मला, आत्या बघ मला इथं नाही आहे मला ती. म्हणून मी बघायला गेले बाहेर तर तू सात वाजता तू घरी नाही, अंधार पडलाय. सगळ्याच्यात बघते मी कुठं आहे कुठं आहे म्हणून शानी. त्याला बडबड किती केली. तो म्हणला आता मी काय करू म्हणला, ती ऐकत नाही, ती बी ऐकत नाही, ती बी बडबड करते, मी बी करतो, मग काय करायचं.
नाही, मी पण नाही जाणारच नाही त्याच्याकडे. त्याने मला लय त्रास दिलेला आहे. ह्यांचं त्यांचं ऐकून त्रास देतोय
तू जरी नाही गेलीस पण तू घरच्या बाहेर निघू नको ना. तू आहेस ना तू इथं आईच्या घरी आहेस ना तू, इथं राहा ना मग.
तो. इथं मी इथनं नाही जाणार.
हा तुला काय
इथं राहायचं तर बघितलं ना ती किती त्रास देते. आता ती आहे तिकडं, ती झोपलेली आहे ती तिथं तिकडं आहे, झोपली बसली काय करते काय माहीत नाही मला.
तिच्याकडे तू लक्ष देऊ नको, तिच्याकडे तू लक्ष देऊ नको ना मग तिच्याकडं. मला पण माहित नाही ना ती आहे का नाही घरात, मला पण माहित नव्हतं.
पण आता मधला दरवाजा लावलेला आहे, मला काय माहीत नाही ती तिथं बसलेली आहे, झोपलेली आहे, उठलेली आहे, काय मला माहीत नाही. पण माझ मधला दरवाजा लावून घेतलेला आहे म्हणून मी तर व्हिडिओ काढते.
नाही असं नाही करायचं ग. आमचं आम्हाला पण आमचं पण दुखतंय होतंय.
आता मी नाही, मी त्याकडे लक्ष देणार नाही जोपर्यंत.
आता काय आमचं वय राहिलं का बरं आता तुमच्या मागं मागं पळायचं. तुमचं लग्न करून दिले, लेकरं बाळा तुम्हाला झाले, तुमचं सुख बघावं आम्ही, अजून तुमचं दुःखच बघत राहायचं. आमच्या पण जीवाला घोर आहे.
आहे तुझं बरोबर, पण आता काय करणार सांग.
हा
तो असं कुणाचं पण ऐकून मला त्रास देतो आणि ही मला अशी त्रास देते. ही जर मी काय बिघडवलंय सांग बरं. हां,
तिच्याकडे बघते मी आता संध्याकाळी. मला माहीत नव्हतं ना, मी आज दिवसभर मला पण माझी तब्येत तब्येत नाही चांगली. मला असं पोट आणि दुखायला लागलंय, उलट्या आणि व्हायला लागल्यात मला, मी पण परेशान आहे.
हे जर पण दुखते, हिचं पोट दु दुखते तीन चार दिवस झाले, दवाखान्यात जाऊन आणले.
हा
त्या दिवशी मला मारलं होतं ना सुदेशने, मी तर आलते ना त्या त्या दिवशीपासूनच तिथं पोट दुखायला लागले. त्या दिवशीच रात्री दवाखान्यात.
ते पोटात मला बरोबर झाली ना एकदम, इकडं बघा तिकडे बघा, पूर्वी कुठे गेली.
हा,
काल तर असं झालं मला, जास्ती त्रास झाला मला काल.
आणि तिला अजून त्रास व्हायला लागला मग. आणि काल पण.